तर पेट्रोल आणि डिझेल संदर्भात सुद्धा महत्त्वाचा निर्णय आज घेण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये तेवीस हजार किलोमीटरचे रस्ते बांधणार. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये तेवीस हजार किलोमीटरचे रस्ते बांधणार असल्याचा मोठा निर्णय, मोठी घोषणा या अर्थसंकल्पातून करण्यात आलेली आहे. पेट्रोल आणि डिझेलवरील कर कमी करणार. महायुतीचा शेवटचा अर्थसंकल्प आज मांडण्यात आला. यामध्ये पेट्रोल आणि डिझेलवरील कम कर कमी करणार असल्याचा मोठा निर्णय, मोठी घोषणा या अर्थसंकल्पातून करण्यात आलेली आहे. मुंबई, ठाणे, नवी मुंबई पालिका क्षेत्रातील इंधन कर कमी करणार असून पेट्रोलचा दर पासष्ट पैशांनी तर डिझेलचा दर पंच्याऐंशी पैशांनी कमी करणार असल्याची घोषणा अर्थसंकल्पातून करण्यात आली आहे. पेट्रोल आणि डिझेल संदर्भात महायुती सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. पेट्रोल आणि डिझेलवरील कर कमी करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे.
मुंबई आणि नवी मुंबई या महानगरपालिका क्षेत्रातील पेट्रोलचा दर हा पासष्ट पैसे व डिझेलचा दर अंदाजे दोन रुपये सात पैसे प्रति लिटर स्वस्त होणार आहे.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. पेट्रोल आणि डिझेल संदर्भात हा महत्त्वाचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. शुभम, काय सांगाल अधिक?
अर्थातच तेजल, आपण बघू शकतो की आज जो आहे विधिमंडळ या ठिकाणी अधिवेशन सुरू आहे आणि त्यामध्ये उपमुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अशी घोषणा केलेली आहे की पेट्रोल आणि डिझेल हे मुंबई आणि उपनगर शहरांमध्ये जे आहे ते स्वस्त करण्यात आलेलं आहे. पेट्रोलचा भाव जो आहे तो पासष्ट पैसे आणि डिझेलचा भाव जो आहे तो पंच्याऐंशी पैसे इतका स्वस्त करण्यात आलेला आहे आणि यामुळे कुठेतरी सर्व सर्वसामान्य नागरिक जे आहेत मुंबईमधले आणि उपनगरांमधले त्यांना कुठेतरी याचा दिलासा मिळणार आहे, कुठेतरी फायदा होणार आहे. आणि सोबतच पेट्रोलचे आणि डिझेलचे घट कमी झाल्यामुळे याच याच गोष्टीचा जो आहे सर्व बाकी गोष्टींवर देखील परिणाम दिसून येणार आहे. कारण की आपल्याला माहिती असेल की समजा पेट्रोल डिझेलचे भाव हे वाढतात तर बाकी गोष्टींचे सुद्धा भाव वाढताना दिसून येतात येत असतात. मग ते भाजी असो, फळ विक्रेते असो किंवा अन्य कुठल्या गोष्टी असो किंवा दैनंदिन जो आपला प्रवास असतो रिक्षाचा, टॅक्सीचा, त्यामध्ये देखील आपल्याला जो आहे भरपूर मोठा फरक जो आहे तो दिसून येत असतो. पण आज या महायुतीच्या सरकारने पेट्रोल आणि डिझेलचे दर कमी केलेले आहेत, त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना याचा नक्कीच कुठेतरी फायदा होताना दिसून येणार आहे. तेजल,
जी, आता आपण पेट्रोल पंप परिसरातच उभे आहात. आपण काही प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला का? नागरिकांकडनं काय प्रतिक्रिया येऊ शकतात या संदर्भात आपला काय काय असेल?
अर्थातच ही जी घोषणा आहे ती आत्ताच झालेली आहे आणि आपण जसं बघू शकतो पेट्रोल पंपावर सध्या कुठलंच वाहन नाहीये प्रतिक्रिया घेण्यासाठी आपण बघू शकतो, त्यामुळे लवकरच प्रतिक्रिया ज्या आहेत त्या समोर येताना दिसून येतील.
जी
तेजल,
जी, आता याचा आगामी विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने कशा पद्धतीने महायुतीला फायदा होऊ शकतो?
अर्थातच पेट्रोल आणि डिझेल यांच्या किमती कमी झालेल्या आहेत आणि जसं की माहिती आहे आत्ताच लोकसभा निवडणुका संपन्न झाल्या होत्या, यामध्ये कुठेतरी फारसं यश जे आहे ते दिसून नव्हतं आलं महायुतीसाठी आणि जे उमेदवार होते त्यांच्यासाठी. पण आता मुंबई आणि उपनगरामध्ये ज्याप्रमाणे दर कमी करण्यात आलेले आहेत त्यामुळे कार्यकर्त्यांसाठी आणि त्यांच्या परिवारासाठी ही एक मोठी बाब असणार आहे. कुठेतरी खिसा जो आहे तो आता त्यांचा भरीव राहणार आहे. तेजल,
जी, खरं तर पेट्रोल आणि डिझेल मुंबईसारख्या शहरामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत आणि जेव्हा त्याचे दर वाढतात तेव्हा विरोधक वारंवार टाहो करत असतात की दर वाढले दर वाढले, मात्र आता या अर्थसंकल्पामध्ये दर कमी करण्यात आलेले आहे. विरोधकांकडून काय प्रतिक्रिया येऊ शकतात?
अर्थातच विरोधकांनी या गोष्टीची स्वागत केली हवी, कारण की दर कमी होणं ही एक खूप मोठी बाब आहे आणि विरोधक याच्यावर काय प्रतिक्रिया देणार हे थोड्या वेळात लक्षात येईलच, पण त्यांनी स्वागत केलं हवे या गोष्टीचं. आणि विरोधकां विरोधकांची अपेक्षा फार मोठी असेल, ते असं सुद्धा सांगू शकतात की एवढेच कमी केले तेवढेच कमी केले, अजून कमी व्हायला हवे होते.
जी जी
पण संपूर्ण बजेट जे आहे ते लक्षात घेताच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हा निर्णय घेतलेला आहे.
जी अगदीच महत्त्वाचा मुद्दा आपण उपस्थित केला. जर आपण दर पाहिले तर पासष्ट पैसे आणि पंच्याऐंशी पैसे असे अनुक्रमे कमी करण्यात आलेले, तर याचा थेट सर्वसामान्यांना इतक्या कमी पैशांचा कसा फायदा होऊ शकतो, आपण गणित समजावू गणित समजावून सांगू शकता का?
एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी समजा आपण नोकरीसाठी किंवा कुठल्याही गोष्टीसाठी जात असतो तर आपल्याला पंचवीस ते तीस किलोमीटर इतका प्रवास करावा लागतो एक टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जाण्यासाठी, आणि पंचवीस ते तीस किलोमीटरचा प्रवास करण्यासाठी आपल्याला कुठेतरी दीड ते दोन लिटर पेट्रोल जे आहे ते रोज लागत असतं. त्याचप्रमाणे जो आता पेट्रोलचा दर सुरू आहे त्यामध्ये कुठेतरी आपली रोज तीन ते चार रुपयांनी बचत होऊ शकते, ही एक बाब प्रामुख्याने आपण लक्षात घेतली पाहिजे. टॅक्सी असेल, रिक्षा असेल किंवा ओला आणि उबेर सर्व्हिसेस असतील, त्या सर्व्हिसेसमध्ये कुठं सुद्धा कुठेतरी या रेट्समध्ये कमी होताना आपल्याला दिसून येणार आहे. आणि समजा आपण याचं एकूणच गणित पाहायला गेलं तर रोज पाच रुपये समजा वाचत असतील तर मग महिन्याचे तीस दिवस म्हणजे टोटल आपले एकूण आपले एक दीडशे रुपये महिना असा एक वाचू शकतो, असं एक आपण कच्चं गणित काढू शकतो. तेजल,
जी, विरोधक वारंवार असं म्हणतात की निवडणुकांच्या तोंडावर तुम्ही असे सगळे निर्णय घेता आणि आपल्याला माहिती आहे की जवळपास दोन एक महिन्यांमध्ये विधानसभा निवडणुका लागतील आणि विरोधकांकडनं ह्या प्रतिक्रिया येणं साहजिक आहे की आत्ता दर कमी केलेले आहेत नंतर पुन्हा वाढवतील असं नेहमीच केलं जातं, तर या संदर्भात काय सांगाल?
नाही, अर्थातच असे आरोप करणं साहजिक आहे, पण ही सुद्धा आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपल्याला जिथून इंधन इंधनचा जो पुरवठा होतो त्या ठिकाणी सुद्धा काहीतरी फरक झाला असेल किंवा सरकारने त्यांच्या तिजोरीवर कुठेतरी ताण आणत असा निर्णय घेतला असेल जो सर्वसामान्यांचा असतो. आणि अर्थातच हे महायुतीचं सरकार जे आहे सर्वसामान्यांचं सरकार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे वारंवार सांगत असतात की हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि कुठेतरी मंत्रिमंडळाची बैठक झाली असणार त्यानंतरच हा निर्णय घेण्यात आलेला आहे जो आज घोषित केलेला आहे.
जी जी जी
तेजल.
जी शुभम, मी आपल्याला जरा